नमस्कार, Maya's Cloud Kitchenमध्ये आज आपण हॉटेलसारखे टोमॅटो सूप घरच्या घरी अगदी कमी साहित्यात कसे बनवायचे हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात. इथे टोमॅटो सूप बनवण्यासाठी मी अर्धा किलो छान पिकलेली टोमॅटो घेतलेली आहेत. एक छोटं गाजर घेतलेलं आहे, एक कांदा घेतलेला आहे, एक हिरवी मिरची, 2 लसण पाकळ्या, पाव इंच आले घेतलेले आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, 5 ते 6 चमचे साखर घेतलेली आहे, पाव चमचा काश्मीरी बेडगी पावडर घेतलेली आहे, काळं मीठ घेतलेलं आहे पाव चमचा, खडे मसाले घेतले आहेत ज्यात लवंग, दालचीन, तेजपत्ता आहे, 5 ते 6 कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि टोमॅटो केचप घेतलेला आहे. चला तर सुरू करूया. इथे मी टोमॅटो गाजर स्वच्छ धुवून त्याचे बारीक काप करून एका पातेल्यामध्ये दिलेले आहेत. त्यामध्ये कांदा बारीक करून घातलेला आहे, खडे मसाले घातलेले आहेत, हिरवी मिरची, कोथिंबीरच्या काड्या घातलेल्या आहेत. त्यामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी घालून गॅसवरती मी छान शिजवून घेणार आहे. याला शिजल्यानंतर यातले खडे मसाले आपण बाजूला करणार आहोत. आता हे टोमॅटो शिजलेला आहे, ते आपण थंड झाल्यानंतर मिक्सरला छान वाटून घेणार आहोत. ते वाटल्यानंतर ते आपण पुरणाच्या चाळणीने छान गाळून घेणार आहोत. गाळल्यानंतर जो काही रस स्टॉक राहतो आपला टोमॅटोचा तो आपण गॅसवरती उकळायला ठेवणार आहोत. त्यामध्ये पाव चमचा मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे, साखर घालून घेणार आहे, काळे मीठ घालणार आहे आणि छान हलवून घेणार आहे. याला छान उकळी आली की यामध्ये आपण 5 ते 6 चमचे टोमॅटो केचप घालणार आहोत. एक 5 ते 7 मिनिटं छान याला उकळणार आहोत. टोमॅटो सूप थिक येण्यासाठी यामध्ये कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीचा वापर केला जातो. मी इथे त्याचा वापर केलेला नाहीये, हे मी नॅचरल पद्धतीने केलेलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये मी कोणतंही केमिकल किंवा काही वापरलेलं नाहीये. खूप सुंदर झालंय आपलं टोमॅटो सूप. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते. टोमॅटो सूप जेव्हा आपण सर्विंग बाउलमध्ये काढतो तेव्हा त्यामध्ये फ्रेश क्रीमचा देखील वापर केला जातो. मी इथं त्याचा वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा आपलं टोमॅटो सूप इतकं रिच आणि छान झालेलं आहे. याला छान उकळी आली आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपलं टोमॅटो सूप इथं किती सुंदर दिसतंय, तुम्ही बघा. तोंडाला एकदम पाणी सुटलेलं आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. चवीलाही ते एकदम अप्रतिम झालेलं आहे. तुम्हीही करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा नवीन रेसिपीज पाहण्यासाठी Maya's Cloud Kitchenला सबस्क्राईब करा.